महामार्गावरील खड्डे बुजवण्यास सुरुवात, पदाधिकाऱ्यांकडून सदर कामाची पाहणी. अहमदनगर भिंगार शहरामधून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाची खूपच दयनीय अवस्था झालेली असून असंख्य अपघात घडताना दिसून येत आहेत. सध्या तर पावसाळा असल्यामुळे यामध्ये आणखी भर पडून नागरिकांची डोकेदुखी वाढली आहे. सदर रस्त्यासंदर्भात भिंगार राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शिष्टमंडळाने आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे स्टेशन रोड येथील राष्ट्रीय महामार्ग कार्यालयास भेट देऊन सदर रस्त्याची दुरुस्ती करण्याचे व नवीन रस्त्याचे काम हाती घेण्याच्या मागणीचं निवेदन उपविभागीय अभियंता दिना तारडे यांना देण्यात आले होते. सदरील राष्ट्रीय महामार्गाची दुरुस्ती हा विषय सर्व नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाचा असून याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तातडीनं रस्ता दुरुस्त करण्याची मागणी भिंगार राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. खड्ड्यात पावसाचे पाणी साचून त्याचा अंदाज येत नसल्याने अनेक अपघात घडत आहेत. या रस्त्यावर मोठ्या वाहनांची देखील नेहमीच वर्दळ असते. सदरील निवेदनाची दखल घेऊन प्रशासनाच्या वतीनं महामार्गावरील खड्डे बुजवण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. यावेळी कामाची पाहणी करताना भिंगार राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष संजय सपकाळ, भिंगार राष्ट्रवादीचे युवकचे शहर अध्यक्ष शिवम भंडारी, उद्धव शिंदे, दीपक राहिंज, अभिजित सपकाळ, सागर चवंडके, दिनेश लंगोटे, नूर शेख, दीपक लिपाणे, गणेश ताठे आदींसह राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनेक दिवसापासून नॅशनल हायवे हा स्टेट बँक चौक ते चांदबिबी महालापर्यंत भरपूर प्रमाणात असे खड्डे झालेले आहेत आणि गेले अनेक दिवसापासून माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली 222 सध्याचा 61 हा हायवे उपअभियंता तारडे साहेब यांना वारंवार लेखी निवेदन देऊन या रस्त्याची दुरुस्तीची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खरं तर 3 आठवड्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, भिंगार शाखेच्या वतीनं तारडे साहेबांना आमदार संग्राम भाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली निवेदन दिलं आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या 8 ते 10 दिवसात आम्ही हा रस्त्याचं काम करू. त्याप्रमाणे त्यांनी आमच्या या निवेदनाची दखल घेऊन आज या ठिकाणी स्टेट बँक चौक ते चांदबिबी महालापर्यंत या खड्ड्याची दुरुस्तीचं काम त्यांनी घेतलेलं आहे. खरं तर संग्राम भाईच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक दिवसापासून काम करत असतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली कित्येक रस्त्याचे काम देखील या ठिकाणी झालेले आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी या नॅशनल हायवेची दुरुस्तीचं काम चालू आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय संग्राम भाई जगताप आणि तारडे साहेबांचं मनापासून धन्यवाद करतो.
27 जून रोजी महामार्ग ऑफिस येथे आम्ही राष्ट्रवादी भिंगार यांच्या वतीनं तारडे साहेब यांना एक निवेदन दिलं होतं.
भिंगार शहरातून जाणारा हा दळणवळणाचा महत्त्वाचा रस्ता, या रस्त्याला अतिशय खूप मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. हे खड्ड्याची दुरुस्ती आणि नवीन रस्ता लवकरात लवकर तुम्ही करावा या संदर्भात जे निवेदन दिलं होतं त्या निवेदनाला आज यश आलं आणि दुरुस्तीचं काम आज सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्याबद्दल अभियंता तारडे साहेब यांचं मी धन्यवाद देतो. तसंच शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवेदन दिलं होतं. त्यांच्या या मार्गदर्शनाखाली काम करताना यश मिळालं याचा आनंद.